मेष राशी. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक असेल. खर्च करण्यापूर्वी बजेट लक्षात ठेवा. तुम्हाला घसा खवखवणे व ताप जाणवेल. रिअल इस्टेट संबंधित कामात यश मिळू शकते. वाहन चालविताना आज काळजी घ्या. वृषभ राशी. तुम्ही कामाच्या ठिकाणी खूप व्यस्त असाल. प्रेमसंबंधामध्ये काही मतभेद असू शकतात. लोक तुमचा शब्द खूप गांभीर्याने घेतील. तुम्ही बुद्धिमान लोकांना भेटू शकता. संध्याकाळी मित्रांसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा कराल. मिथुन राशी. नवीन योजनांमध्ये यश मिळण्यास वेळ लागेल. मानसिक स्थिती फारशी चांगली नसेल. तुमच्या शुभचिंतकांवर विनाकारण शंका घेऊ नका. पैशांबाबत समस्या उद्भवू शकतात. आळसात वेळ वाया घालवू नका. कर्क राशी. व्यवसायानिमित्त केलेल्या प्रवासामुळे फायदा होईल. इतरांचे ऐकून तुमचा वेळ वाया घालवू नका. तुम्हाला तुमची प्रतिभा दाखविण्याची संधी मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. कुटुंबात तुमचे वर्चस्व वाढेल. सिंह राशी. नवीन व्यावसायिक संपर्क निर्माण होतील. तुमच्या वागण्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळू शकते. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. अचानक नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. कन्या राशी. व्यवसायात परदेशी गुंतवणूकदार येऊ शकतात. रखडलेली कामे पुन्हा सुरू होतील. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. बेरोजगार लोकांना नवीन नोकरी मिळू शकते. तुम्ही एखाद्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तूळ राशी. कामाच्या बाबतीत मनात उत्साहाचा अभाव राहील. जवळच्या लोकांशी तुमचे संबंध बिघडू शकतात. आज कटाक्षाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे. इतरांच्या सल्ल्याकडे जास्त लक्ष देऊ नका. रस्त्यावरून चालताना आज काळजी घ्या. वृश्चिक राशी. तुमच्या कामाच्या ठिकाणी पदोन्नती मिळू शकते. तुमच्या मुलाच्या लग्नातील अडथळे दूर होतील. लोक तुमच्या कल्पनांनी प्रभावित होतील. सरकारी बाबींमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. अनावश्यक कामात वेळ वाया घालवू नका.
धनुराशी. कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. तुम्ही ध्येय साध्य करण्यासाठी दृढनिश्चयी असाल. सहकाऱ्यांच्या तुलनेत तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. तुम्ही एखादी मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. आयात निर्यातीत तुम्हाला चांगला फायदा होईल. मकर राशी. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या. वैयक्तिक समस्या सोडविल्या जातील. काही कठीण कामे अचानक सहजपणे पूर्ण होतील. तुम्हाला गॅस आणि ॲसिडिटीची समस्या जाणवेल. कुंभ राशी. काही कारणास्तव कौटुंबिक कार्यक्रम पुढे ढकलतील. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. कोणाच्याही चिथावणीला बळी पडू नका. ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या कनिष्ठांवर रागावू शकता. लोक तुमच्या शब्दाची किंमत करणार नाहीत. मीन राशी. तुमच्या काही इच्छा पूर्ण होऊ शकतात. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी मोठ्यांचा सल्ला घ्या. आज तुमचे मनोबल उंच राहील. व्यवसायातील परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. विनाकारण कोणाशीही वाद घालू नका.